जळगाव येथे होणार भव्य ऋणानुबंध वधूवर व पालक परिचय मेळावा. वधूवर पालक परिचय मेळावा संदर्भात बैठकीचे आयोजन. जय नरहरी. मागील नऊ वधूवर पालक परिचय मेळाव्याच्या यशानंतर दहावा परिचय मेळावा महाराष्ट्र स्वर्णकार सेना जळगावतर्फे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोज रविवारला सकाळी साडेदहा वाजतापासून आदित्य लॉन, लोकमत प्रेसजवळ, एम I D C Jalgaon, तालुका जिल्हा जळगाव येथे भव्य दिव्य स्वरूपात वर-वधू परिचय मेळावा संपन्न होणार आहे.
दादा, एक मिनिट.
त्या संदर्भात आज बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला प्रामुख्याने राजेंद्र बिरारी, संजय विस्पुते, जगदीश देवरे, रमेश वाघ, सुभाष सोनार, नितीन गंगापूरकर, शरदचंद्र रणधीर, प्रशांत विस्पुते, दिलीप पिंगळे, गोकुळ सोनार, विजय वानखेडे, संजय पगारे, विनोद सोनार, सुनील सोनार चाळीसगावकर, रमेश विस्पुते, नरेंद्र अहिरराव, सौ वानखेडेताई, सौ प्रियंकाताई सोनी तसेच समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळावा नियोजन अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं व्हावे यासाठी आजच्या बैठकीत मेळावा नियोजन समिती जाहीर करण्यात आली. विवाह इच्छुक मुलामुलींनी व पालकांनी आजच परिचय मेळाव्यात आपल्या मुलामुलींचे नावाची नोंदणी करण्याचे आवाहन मेळावा आयोजन समितीतर्फे करण्यात आले आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण Rugved Suwarna wartaच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून मेळावा आयोजन समितीचे संपर्क नंबर घेऊ शकता. धन्यवाद. जय नरहरी.
दादा, एक मिनिट.
हा, या इकडे. बोला. संत महाराज की जय.